काल घडलेला एक प्रसंग म्हणजे मी एक शॉर्ट व्हिडिओ अपलोड केला आहे. तिथे एक्सपायर झालेलं होतं, तिथला एक शॉर्ट व्हिडिओ अपलोड केला आहे, तिथलाच हा प्रसंग आहे. तिथे त्या प्रेताला स्मशानात नेण्यासाठी जी ताटी असते ती ताटी तिथे बांधत होते लोक, 5-6 लोक होते. तर तिथे एक दारू पिलेला माणूस होता की जो तो त्या ताटीपाशी जाण्याचा प्रयत्न करत होता आणि दोन बायका त्याला पाठीमागं खेचत होत्या. तो का जात होता हे मी नंतर बघितलं तर तो हातात एक दगड घेतला होता त्याने आणि तो तो दगड त्या ताटीवर मारत होता. आता तो का मारत होता हे त्याची त्यालाच माहिती. मे बी तो दारू पिलेला होता, त्याला काही समजत नसेल म्हणून मारत असेल. आणि त्या दोन बायका त्याला पाठीमागं खेचत होत्या. त्या बहुतेक त्या माणसाची ती आई आणि बायको अशा दोघीजणी होत्या. आणि तो तरीही तिथेच जात होता. अक्षरशः त्याचा शर्ट फाटला ह्या बायकांनी ओढून ओढून, तरीही तो तिथेच जात होता. मला त्या बायकांचं इतकं वाईट वाटलं की इतके माणसं जमलेले होते, परिस्थिती काय होती, दुःखाचा प्रसंग होता आणि हा माणूस तिथे जाऊन तमाशा करत होता. अरे तुम्ही दारू पिता फक्त तुमचं टेन्शन घालवण्यासाठी किंवा एन्जॉयसाठी म्हणून, पण त्याच्यामुळे तुमच्या आजूबाजूच्या व्यक्तीला, तुम्हाला जे जीव लावतात, तुमच्या जवळच्या व्यक्तीला किती मानसिक त्रास होतो याचा का विचार तुम्ही करत नाही? तुम्ही दारू पिल्यावर किती 5-6 तास तुम्ही मस्त धुंदीत असता, टेन्शन फ्री असता, ते पण तेवढेच 5-6 तास. एकदा का दारूची नशा उतरली की तुम्ही आहे त्याच जागेवर येताना, मग तुम्ही तेवढ्या 5-6 तासासाठी तरी का दारू पिता? एकदा स्वतःच्या मनाला विचारा किंवा तुम्ही जेव्हा दारू प्यायला जाल, ग्लास तोंडाला लावा, तेव्हा तो लावण्याच्या आधीचा प्रसंग आठवा. आपल्या बायकोला, आपल्या आईला, आपल्या लेकरांना आपल्या दारू पिल्यामुळं किती त्रास होतो याचा जरा विचार करा. आणि खरंच तुम्हाला त्यांची थोडी जरी जाणीव असेल किंवा खरंच त्यांच्याविषयी तुम्हाला थोडी जरी आपुलकी असेल तर नक्कीच तुम्ही तो ग्लास बाजूला ठेवण्याचा प्रयत्न करा. हो, हे व्यसन आहे, लगेचच्या लगेच सुटत नाही, पण तुम्ही जर प्रयत्न केला, तुम्ही मनापासून ठरवलं की नाही बाबा आपल्या ह्या दारू पिण्यामुळे आपल्याला तर त्रास होतोच होतो, पण आपल्यामुळे आपल्या फॅमिलीलाही त्रास होतो. या दारूमुळे, ह्या दारूच्या पैशात आपण आपल्या लेकरा बाळांच्या तोंडचा घास आपण ह्या दारूच्या पैशात वाया घालवतोय. अरे का, कशासाठी, कशासाठी? हे नासकं पाणी आहे, नासलेलं पाणी आहे आणि ना शरीराला तुमच्या पोषण तत्वे मिळत आहेत, ना तुमच्या फॅमिलीला ह्याच्यामुळं काही आनंद मिळत आहे, फक्त दुःखच तुमच्या फॅमिलीला ह्याच्यामुळं मिळतं. म्हणून मला वाटतं की दारू पिणं हे खरंच चांगलं नाही आहे. हा तुमचं व्यसन आहे, तुम्ही तो सोडण्याचा प्रयत्न करा असं मला वाटतं. या विषयावर मला अजून खूप काही बोलायचं आहे, पण हा शॉर्ट व्हिडिओ असल्यामुळे मला एवढंच बोलता आलं आणि तेही मी तो पुढं प्रसंग दिसला म्हणून मला त्याच्यावर बोलावंसं वाटलं. जर तुम्हाला याच्याबद्दल अजून थोडं काय ऐकायचं असेल किंवा माझं म्हणणं जरी तुम्हाला 10% जरी पटत असेल तर कमेंट करून नक्की सांगा, मी लाँग व्हिडिओ बनवेन. आणि प्लीज व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मी असेच वेगवेगळ्या प्रकारचे मोटिवेशनल व्हिडिओ तुमच्यासाठी.